वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मालपूर येथे प्रवेश उत्सव संपन्न. मालपूर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा येथे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस यावर्षी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्याचे जल्लोषात स्वागत करून ट्रॅक्टरने गावभर मिरवणूक करून घोषणा देण्यात आल्या व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, महिलांनी चिमुकल्यांचे औक्षण केले. समितीच्या अध्यक्षांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांना पुस्तकं, ड्रेस, बूट वाटप करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलचे उपसंपादक प्रभाकर धनगर यांनी सावित्रीबाई फुलेच्या प्रतिमेचं पूजन करून मोफत पुस्तकांचं वाटप केलं. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र चौधरी सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रोहिदास खलाणे, पत्रकार गायत्री धनगर, पत्रकार गोपाल कोळी, पत्रकार चांदणी चित्ते, शिक्षक चंचल नागरे, अनिता बागले, मयुरी लोढे, सविता पाटील, राजश्री पाटील, वंदना सामुग्रे, रघुनाथ कोळी, भीमराव इंदवे, शिवाजी सोनवणे, सन्मुख चित्ते आदी उपस्थित होते. लहान बालकांना ट्रॅक्टरवर बसून आंबेडकर चौक, महात्मा फुले चौक, राजमाता अहिल्यादेवी चौक, शनी मंदिर चौक, ग्रामपंचायत चौक मिरवणूक काढण्यात आली व शेवटी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांनी औक्षण केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.